नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बारामतीवरून माझं एक महत्त्वाचं काम आठवून मी फलटणला निघालो होतो. फलटणला पोचलोच. अलीकडे तुम्ही पाहू शकता हा बारामती फलटण रोड आहे आणि इकडच्या बाजूला तुम्ही पाहू शकता हा पाटील ढाबा आहे. तर रस्त्याने जात असताना हे दोन नंदी रस्त्याच्या कडेला गाडीच्या शेजारी रग अंगावरती पांघरून दिसले. त्यानंतर मला आपसुकच वाटलं की यांची कुठेतरी चौकशी करावं. हे सगळी टीम त्यांची आतमध्ये जेवण करून बसलेलीच होती. त्यानंतर म्हणलं आता चौकशी करावं, कारण की तुम्हाला तर माहिती आहे जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान म्हणजे पेडगावकरांचं हिंद केसरी मैदान 21 आणि 22 तारखेला संपन्न होतं आहे आणि त्यासाठी विविध भागातून दूरवरनं बैलगाडी मालक या ठिकाणी येत आहेत. तर त्यानंतर त्यांची चौकशी केली, तर आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया माहिती आपण. दादा, पहिल्यांदा तुमचं नमस्ते, नाव?
नमस्कार, माझं नाव सर्वेश ज्ञानेश्वर सानप, राहणार लालपाडी.
गाव कुठलं? कुठलं?
लालपाडी, नाशिक.
लालपाडे, तालुका?
नाशिक, तालुका निफाड.
निफाड आहे. नाशिकचे तुम्ही?
हो.
बरं, कधी निघाला होता नाशिकवरनं?
आज सकाळी 10, 10:30 वाजता निघालो होतो घरून.
बरं, 10, 10:30 वाजता. आणि इथं कशासाठी थांबला होता?
इथे बैलांना जरा विश्रांती म्हणून आणि आपलं पण जेवण खाऊन.
आणि जेवण केलं. बरं, जेवण केलं का? जेवण झालं व्यवस्थित सगळं?
हो, व्यवस्थित.
प्रवास व्यवस्थित सगळा झाला?
हो, एकदम.
आता इथून कुठं जाणार आहे पुढं?
इथून डायरेक्ट पेडगाव.
पेडगावला जाणार आहे.
म्हणजे पेडगावच्या शेजारी दहीवडी.
दहिवडीला. बरं, दहिवडीला जाणार आहे. कोणते कोणते नंदी आणली तुम्ही? या दादा, दाखवा.
आपण आता हा शंभू आलेला आहे.
ह्याचं नाव काय? शंभू. आणि ह्याच्या अंगावरती तो कटिंग केलेला रग टाकलेला, काय सांगाल कशासाठी रग टाक?
येताना बैलांना जरा पाऊस चालू होता, भुरभुर चालू होती, तर मग बैल जरा गार लागत होतं बैलांना, काळवंडले होते बैलांना.
बरं बरं हां बरं बरं.
त्यासाठी रस्त्यात एक ठिकाणी थांबून आपण दोघांसाठी रग विकत घेतले, टाकले, बैलांना जरा तरतरी आली.
रग बरं बरं टाकले. आणि कुठल्या खांदी हा?
दोन्ही खांदी पळता दोघे बैल.
दोन खांदी. ओपनला पळणार आहे का आदतला?
ओपनला.
ओपनला पळणार आहे. कोणाबरोबर कसं काय नियोजन आहे?
आपला चिंचडीचा बैल आहे, चिंचनेरचा बैल आहे.
बरं, चिंचनेर. चिंचनेर भागातला बैल आहे. बरं, त्याच्याबरोबर पळणार आहे, ओपनला पळणार आहे.
हो.
आणि ह्यानी कुठं कुठं मैदानं गाजवलेली, तिकडं कुठं कुठं पळालेलं आहे?
आपल्याकडे आता जितके मैदान होत राहतं सगळीकडेच पळत राहतो बैल.
बरं
बैला घोड्या बैलातही पळतो, बैला बैलातही पळतो.
बरं बरं बरं. आणि मला वाटतं पिंपळगाव बसवंतला मैदान झालं होतं, तिथं सहभागी झालता का?
हो हो, सहभागी झाला होता.
बरं, गट पास केला होता.
गट पास केला होता. गट पास झालेला होता बैल.
कुणाबरोबर पळाला होता गट पासला?
तिथं आमच्या इकडलाच होता त्र्यंबकचा बैल.
बरं, त्र्यंबकेश्वरचा होता.
आमच्याच तिकडचा होता.
बरं, त्र्यंबकचा होता.
हो, त्र्यंबक.
आणि तिकडे पाऊस कसा आहे आता, परिस्थिती कशी? रस्त्याने तुम्हाला कुठं कुठं पाऊस लागला?
खूप पाऊस भरपूर आहे, भरपूर.
रस्त्याने कुठं कुठं पाऊस लागला?
सगळीकडेच पाऊस लागला जवळपास आम्हाला.
जोर कुठं कमी झालाय पावसाचा?
जोर आम्हाला म्हणजे नाशिक सोडल्यानंतर तिथून पुढे थोडा थोडा कमी झाला.
कमी. आणि आताच बंद कुठं झालेला मिळाला पाहिजे?
मग बारामतीपासून थोडं अलीकडे सासवड वगैरे तिथनं.
हां, म्हणजे आता फलटण आहे मित्रांनो, हे फलटण एरिया आहे.
हां.
पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे. आणि अजून दुसरा कुठला नंदी आणलाय दाखव.
हो.
ह्याचं नाव काय? या.
याचं नाव हा आपला पाखरे आहे.
पाखऱ्या कुठल्या खांदी आहे?
हा आपण दोन्ही खांदी पळतो. आमदार केसरी म्हणून मैदान झालं होतं, तिथे फायनलला राहिला होता.
आमदार केसरी ह्याला झालं होतं मला वाटतं.
नाशिकला झालं होतं.
नाशिकला झालं होतं, बरं.
आणि युवा हिंद केसरी पिंपळगाव बसवंतला जे मैदान झालं होतं तिथे दुसरा क्रमांक मारला होता.
दुसरा क्रमांक. हा उद्या परवा दिवशी कुठल्या मैदानात सहभागी होणार आहे?
दोन्ही पण, आदतला पण ओपनला पण.
दोन्हीला पळणार आहे?
हो.
आदतचा पायरा झाला, ओपनचा पण झाला का?
हो, झालं.
ओपनचा कसं पायरा आहे? कुठल्या भागातलं नियोजन आहे?
सासवडचा सोने आहे.
आणि आदतला?
आदतला आपलं जयेश पाटील 50-50 त्यांचा छोटा सोने.
छोटा सोना नवीन.
हो नाही.
बरं बरं, सुंदर पायरा केला आहे तुम्ही.
हो.
बरं बरं, काय नाव म्हणाला याचं?
पाखरे.
पाखरे. दाखवा एकदा प्रेक्षकांना, कुठल्या खांदी या?
दोन्ही खांदी पळतो बैल.
दोन्ही खांदी. बरं, पब्लिकचा आहे. बरं बरं, आणि चारी खांदी.
चारही खांदी बैल पळतो.
बरं, आणि त्याला पण तुम्ही रग टाकलाय?
हो, त्यालाही टाकला आता.
बरं बरं, रग टाकलेला आहे. आणि येताना बरोबर येताना काय उसा ही आणले, वैरण आणली का? चारा आणलाय सगळा?
हो, वैरण आणलेली, हो.
बरं बरं, बघा दिसतंय बघा मित्रांनो, बऱ्याच लांब आलेत. किती किलोमीटर पडतंय पेडगाव लोकेशन टाकलं तर?
400 450.
400 450 किलोमीटर.
हो, भरपूर दूर आहे.
आणि किती तास लागत आहेत साधारणतः?
आता आमचा तर अख्खा दिवसच गेला. 10 घंटे.
अख्खा दिवस गेला. हां, 10 तास गेले म्हणजे.
10 तास.
बरं बरं. अजून कोणती कोणती नंदी येणार आहेत नाशिक भागातनं? कोण कोण निघालंय तिकडनं?
भरपूर बैल येणार आहेत आमच्या तिकडनं.
हं.
आता सिकंदर म्हणून आहे आदतचा आमच्याकडे, तो बैल येणार आहे.
हं. हं.
तशी भरपूर बैल येणार आहेत.
बरं, भरपूर येणार आहेत.
हो,
बरं मित्रांनो, ज्या मैदानाची सबंध महाराष्ट्राला उत्सुकता लागून राहिली आहे ते म्हणजे जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान पेडगाव. या नंदींची माहिती जाणून घेतलेली आहे. दादा, पहिल्यांदा तुमचं स्वागत आणि तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आता पेडगावचं मैदान जवळ येऊ लागले, त्यामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये नंदी दाखल होऊ लागलेले आहेत आणि ह्या सगळ्यांचा आपण आढावा घेतोय आणि त्यातलाच हा कोण कोण आलंय हा भाग दुसरा होता. धन्यवाद.
thank you.